आपल्याला बनवायचं आहे कुरकुरीत मोदक. त्यासाठी मी इथं घेतलेला आहे एक वाटी मैदा. त्यानंतर इथं एक चम्मच तेल टाकलेलं आहे आणि थोडंसं मीठ वगैरे टाकून घेऊन आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तेल टाकल्यानं आपले मोदक चांगल्या प्रकारे कुरकुरीत होतात. तर बघू शकता माझं पीठ मळलेलं झालं आहे. आपण पाच मिनिट याला असंच ठेवून घेऊया. तर इथं घेतलेलं आहे मी एक वाटी खोबर खीस. त्यानंतर त्याच वाटीनं तेवढ्याच प्रमाणात एक वाटी साखर घेतलेला आहे. दोन्हीही सेम ठेवलेलं आहे. त्यानंतर आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मग आपण असा पिठाचा छोटासा गोळा करून घ्यायचा आहे. तुमच्याप्रमाणे तुम्हाला जसं मोठे बारीक करायचे त्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. तर मी मोठेच करणार आहे. तर बघू शकता आपलं पिठाला थोडंसं चिऱ्या वगैरे पडत असल्याने मी थोडंसं इथं तूप लावून घेत आहे. तुम्ही तेलही लावू शकता. थोडंसं मऊ करून घ्यायचं आहे. बघू शकता आता किती चांगलं पीठ झालेलं आहे. आणि आपल्याला अशा दोन्ही बोटानं गोल राऊंड करून घ्यायचं आहे. तुम्ही लाटूही शकता, मी हातानंच बनवत आहे. बघू शकता माझं गोल पूर्ण राऊंड झालेलं आहे. तर मी यामध्ये भरत आहे आता. तर मी इथं दीड चम्मच घातलेला आहे. तुमच्या गोडीनुसार जसं तुम्हाला गोड कमी जास्त कसं आवडतं त्याप्रमाणे तुम्ही घालू शकता. तर आपल्याला असं पिठाला छोटे छोटे साईडना कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर असं थोडंसं त्यानंतर आपल्याला मोदकचा आकार मिळतो. बघू शकता तुम्ही किती चांगला मोदक वाटत आहे. त्यानंतर मी असेच सगळे मोदक बनवून घेते. इथं मोदक आपले तयार आहेत. किती चांगले दिसत आहेत ना, बघू शकता. तर चला मी तेल गरम करायला ठेवलं होतं, तर आपलं तेल गरम झालं आहे. यामध्ये मी मोदक सोडत आहे. आपल्याला अगदी बारीक गॅसवर मोदक फ्राय करून घ्यायचा आहे, कारण जेवढा बारीक गॅसवर आपण दहा पंधरा मिनिटे मोदकला फ्राय करतो ना, त्याच्यामुळेच आपले मोदक कुरकुरीत होतात. बघू शकता दहा मिनिट झालेली आहेत. तर मोदक आपले तयार आहेत, तर काढून घेऊया. बघू शकता प्लेटिंग करत आहे मी. खूप म्हणजे खूपच छान झालेले आहेत. तर चला बाय बाय.